ही जी लागण आहे ही साधारणपणे मागच्या वर्षी आपण ऑगस्ट महिन्यामध्ये केलेली लागण आहे. साधारण कांडे आपण मोजू शकतो इथं 1 2 3 4 5 6 7 9 10 11 12 13 14 15 16. साधारणतः आपण एवढी एक ही घेतली अशा म्हणून 16 या ठिकाणी कांडे आहेत इथं. आत्ता अजून 6 ते 7 महिने कमीत कमी आहेत आपण ऊस घालवायला. इथं आता बघितलं आपण तर इथं वाड्यात एक आहे कांडी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. खालची नको धरायला, ती काय तुटून जातच नाही कारखान्यात. साधारणतः 19 कांड्या आपल्या या ठिकाणी आहेत. म्हणजे सरासरी जर धरली तर 16 कांड्यावर साधारणतः आपला हा ऊस आहे. आणि आता हा ऊस आता आपण सोलून घेतला आहे. आता सोलून घेतल्याच्या नंतर ह्याला आता आपण तेवढ्यासाठी सोलताना काय केलं आहे की दोन सऱ्यांचा जो पाला आहे तो मध्ये टाकला आहे आणि ह्या सरीमधून आपण सहज अगदी चालू शकतो, जेणेकरून लागवड टाकायची म्हटलं तर काय होतं आपल्याला या ठिकाणी चालता येईल. थोडाफार तरी पण पाला पडला आहे तरीसुद्धा तो पाला आपण हे करू शकतो. म्हणजे एवढा असा एक ह्याच्यातनं चालता येणार, ह्याच्यातून चालताना थोडीशी भीती काय वाटते, हा एकदम दोन सरीतला पाला इथं कोंबला आहे. हा हे तुझ्यातून चालताना साप ह्याच्या खाली किंवा म्हणजे कुठलंही इथं शेतामध्ये काही येऊ बसू शकतं, म्हणून आपल्याला हे चालता यावं, जरा थोडं तरी नजरेने दिसावं म्हणून आपण काय केलं आहे. हे बघा आता ह्या सरीत नाही आहे, ह्या सरीत फुल आहे, इकडच्या पुढच्या सरीत अजिबात पाला नाही आहे, त्याच्या पुढं त्याच्या तिथं त्याच्या पुढच्या सरीत पाला नाही, असं केलेलं आहे आपण. ऊसाची वाढसुद्धा अगदी चांगली आहे, काळोखी आहे ऊसाला. आता ह्याला आपण अडचणच आहे या ठिकाणी टाकायला तशी लागवड, पण तरीसुद्धा आपण लागवड टाकणार आहे. ह्याला आपण एक पोटॅश कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, त्याच्यानंतर परत पोटॅश एक, हा 16 गुंठ्याचा प्लॉट आहे साधारणतः, 15 ते 16 गुंठे आलेचा प्लॉट आहे हा. आणि ऊस बघा, बऱ्यापैकी हा ऊस चांगला आलेला आहे, वाढ चांगली झालेली आहे अडसाली ऊसाची. आणि अशी वॉटर शूट निघायला सुरुवात होईल आता जसं जसं आपण काय इथून पुढं जितके शक्य जे पाला सोल्याचा फायदा काय, तर हे असे जे वॉटर शूट आहेत हे काय होतात या ठिकाणी बूस्टअप होतात, वाढतात. पहिला फायदा. दुसरा फायदा, आपण टाकलेली खतामुळं ह्याला वजन पण जास्त असतं, कारण की ह्यात बऱ्यापैकी निव्वळ पाणीच असतं. आता कारखान्याचा जो तोडणारी जी लोकं आहेत ती काय म्हणू शकत नाहीत की हा आत्ताच उगवलेला आहे, हा 7 आणि 8 महिन्यात, त्याच्यावरती काय केलं जातं, तोडलं जातं. त्यामुळे उसाला अडसाली उसाला वजन येण्याचं हे खूप चांगलं कारण आहे. पाला सोलल्यामुळं या ठिकाणी काय होते, पालाच्या सोलल्यामुळं आहे त्या उसाला पण हवा खेळती राहून हा जाड व्हायला असं मदत होते. आपण टाकलेली लागवड त्या वॉटरशूटला पण मिळते, सूर्यप्रकाश खाली होतोय, त्याच्यामुळे या ठिकाणी काय होते तर मुळीची चाल जरा जास्त होते. आणि हे जे छोटे छोटे काय वॉटरशूट असे निघालेले आहेत ह्या वॉटरशूटला ताकद मिळते. आणि पाला सोडल्यामुळे ऊसाची जाडी आणि उंची आणि कांडी अतिशय फास्ट पुढेवर जाते. आणि त्यात आपण अमोनिया जर टाकला, पोटॅश, अमोनिया, कॅल्शियम नायट्रेट, अजून एखादं कीटकनाशक हे जर आपण याच्यावरती टाकलं किंवा ड्रोनने अजून एक फवारणी घेतली GA6B आणि काय दुकानदार दिली ती, हे जर आपण या ठिकाणी याच्यावर फवारलं वरनं ड्रोननं, तर ह्याचा पक्ष अजून जास्त ह्याचं उत्पादन येऊ शकतं. अशा रीतीने आपला हा ऊस आहे. तुमच्याकडे जर काही अशा अडसाली ऊसाला जर काही डोस असेल, तुम्ही जर टाकत असाल प्रॅक्टिकली आणि चांगला जर त्याचा परिणाम दिसत असेल, याच्यापेक्षा सुद्धा अजून त्याला मानवेल. कारण की आता आपल्याला ह्यातनं चाला येते. आता हे चालाय कधीपर्यंत येणार आहे तुम्हाला सांगतो. हे चालाय तिथपर्यंतच येणार आहे जिथपर्यंत लवकरात लवकर म्हणजे 8 ते 10 दिवसाच्या आत किंवा ह्या आठवड्यातच काय केलं पाहिजे, याला आपण हे केलं पाहिजे, म्हणजे सोल्ला लागवड टाकली पाहिजे. तर अजून 10-15 दिवस गेलं म्हणजे ह्याच्यात परत घुसा येणार आणि हा जो असा कल्लेला ऊस आहे हा संपूर्णपणे खाली पडणार आहे, खाली वर कुठं पण पडणार आहे. त्यामुळे चाला येणं नथिंग आहे, असा विषय आहे. त्यामुळे आपण काय करणार आहे तर लवकरात लवकर अगदी बुडक्याला इथं अशी लागवड टाकणार आहे. बुडक्याला वेळ लागला तरी चालेल, 2 पैसे जास्त गेले तरी चालतील मजुराला, पण आपण तेवढं काम करणार आहे. एवढं केलं तर हा ऊस साधारणपणे 2 टनांना अगदी पडू शकतो, 30 टनाची खेप याच्यातून जाऊ शकते. कारण आता हा ऊस मी तरी डिसेंबरला कारखाना चालू होतात, पण ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला काय जसं आता वातावरण असेल तसं, पण आपण तसा न घालवता आपण जो ह्या ऊस घालवणार आहे हा बरोबर जानेवारी एंडला आपण तोडणार आहे. जानेवारी एंडला तोडल्यामुळे काय होणार आहे तर तो फेब्रुवारी महिन्याच्या आत, मार्चच्या आत तुटतोय. फेब्रुवारी 28 फेब्रुवारीपर्यंत चांगला फुटवा निघतो. मग हा जानेवारी एंडिंगला हा तोडायचा प्रयत्न करायचा. डिसेंबरला आली तोड तरी घ्यायची नाही, जानेवारीला तोडायचा आणि आपलं म्हणजे त्याचं वय हो झालं पाहिजे. ऑगस्ट टू ऑगस्ट 12 महिने, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, 17 महिन्याचा ऊस गेला पाहिजे कमीत कमी. त्याने आठवणी चांगलं येईल थांबल्यासारखं. तुमच्या पण काही कमेंट्स असतील तर इथं कळवा. ऊस कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. काय कमी वाटत असली तर तिथं लिहा, त्याचा उपाय पण लिहा.
कारण की शेती ही प्रॅक्टिकल आहे, हे माझं नेहमीचं म्हणणं आहे. ही काय कुठं कुठल्या विद्यापीठात शिकून मोठं होता येत नाही आपल्याला. त्यामुळं तुम्ही पण तुमचं सहकार्य करा. त्याचबरोबर तुम्ही तुमची असलेली माहिती आम्हाला पण सांगा. ठीक आहे, धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्राला, भावाला मदत करा चॅनल ग्रो करण्यासाठी, वाढवण्यासाठी. धन्यवाद.